मंत्रालयाच्या बाहेरील सुरक्षेमध्ये मोठी वाढ. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची खबरदारी. मराठा आरक्षण उपसमितीची बैठक सुरू. मराठा आरक्षण उपसमितीच्या सदस्यांसह शिंदे समितीचे सदस्य उपस्थित. सरकारचं शिष्टमंडळ आज जरांगेंनाही भेटण्याची शक्यता. विशेष पोलीस महानिरीक्षक मनोज कुमार शर्मा मंत्री विखे पाटील यांच्या भेटीला दाखल. राधाकृष्ण विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष असल्यामुळे भेटीला महत्व. राज्य सरकार नवा जीआर काढण्याच्या तयारीत. कुणबी नोंदणी असल्यास किंवा गावातील कुणबी प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तींना प्रतिज्ञापत्र दिल्यास कुणबी प्रमाणपत्र मिळेल. आझाद मैदानामध्ये भगवं उपरण फडकवत आंदोलकांचे जरांगे पाटलांना पाठिंबा, तर मराठा समाजाला कलंक लागेल अशी कोणतीही गोष्ट करणार नाही, आंदोलकांनी घेतली शपथ. मुंबईमध्ये कुठेही ट्रॅफिक नाही, कोर्टाचे आदेश येताच आम्ही वाहनं हटवली, मनोज जरांगेंचं वक्तव्य. जे जे फ्लायओव्हरवरची वाहतूक सुद्धा आज सकाळपासून सुरळीत सुरू. काल रस्त्यावर आंदोलकांची गर्दी झाल्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. आपचे आमदार संजय सिंग यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. जरांगे आंदोलन आता देशाचं आंदोलन, संजय सिंग यांची प्रतिक्रिया. वाशी टोल नाक्यावर गाड्यांची तपासणी. फक्त अन्नपदार्थ असणाऱ्या गाड्यांना टोल नाक्यावर मुंबईमध्ये परवानगी. उर्वरित गाड्यांना पार्किंगच्या ठिकाणी पार्क करण्याच्या सूचना. मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आंदोलकांची गर्दी. समुद्रकिनारी उतरू नका, मुंबई पोलिसांच्या आंदोलकांना सूचना.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा.
अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.